बारामती तालुक्यातील प्रसिद्ध श्री क्षेत्र सोमेश्वर अ, मंदिर आहे. येथे अ, श्री सोमेश्वर स्वयंभू शिवलिंगाचे दर्शन घेण्यासाठी महाराष्ट्रातून नव्हे तर परराज्यातूनही अ, शिवभक्त भाविक येत असतात. अ, श्रावणाचा पहिला सोमवारी अ, म, लाखोंच्या संख्येने अ, शिवभक्तांनी इथं दर्शनाची अ, गर्दी केलेली आहे. अ, त्याच्यामुळं अ, या परिसरात अ, पाळणेवाले, मिठाईवाले, अ, विविध प्रकारचे गृहोपयोगी वस्तूंचे भांडार हे सर्व मंदिरोमंदिर परिसर लागल्यामुळे अ, मंदिर परिसर गजबजून गेलेला आहे.
चला, दर्शन घेतलेलं, चला बाहेर.
परत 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 का? मी अनंत वामन मोकाशी, सोमेश्वर देवट्रस्ट अध्यक्ष. आज पा श्रावण महिन्याची सुरुवात पाच आठ दोन हजार चोवीस या मुहूर्तावर झालेली असून आज भाविकांनी, लाखो भाविकांनी सोमवार शिवलिंगा someshwar shivlingाचे दर्शन दर्शनाचा लाभ घेतला आहे घेतला आहे. त्या भाविकांचं आणि संपूर्ण येणाऱ्या महिन्यातील भाविकांचं आम्ही नियोजनबद्ध असं नियोजन प्रोग्राम केलेला आहे. तर आलेल्या भाविकांना सुखसुविधा मिळ मिळाव्यात, आलेल्या भाविकांना अन्नदान क्षेत्र असल्याकारणाने संपूर्ण महिना अन्नदान लोकांना इथं दिले जातं. अन्नदान हा उपाययोजना केलेली असते. दुसरा मुद्दा, मंदिर परास परिसरातील भाविकांना कुठला त्रास होऊ नये किंवा झाला तरी आरोग्य विभाग विभागा विभागामार्फत आरोग्य आरोग्य सेवा पुरवली जाते. पार्किंग परिसरात पार्किंग व्यवस्था सुसज्ज अशा पद्धतीने त्याचं नियोजन के केलेलं आहे. अजून काही गोष्टी सांगायच्या म्हटलं तर दर्शन लाईनची व्यवस्था अगदी योग्य पद्धतीने आमचे व वडगाव पोलीस स्टेशन, वडगाव निंबाळकर आणि त्या सर्व प्रशासनाने आम्ही ते नियोजनबद्ध असं सुव्यवस्था राखण्याचं त्या नियोजनासाठी नियोजनही व्यवस्थित केलेलं आहे.
तरी सर्व भाविकांनी, सर्व महाराष्ट्रातील सर्व शिवभक्तांनी मी त्यांना आवाहन करू इच्छितो की संपूर्ण श्रावण महिन्यात शिवलिंगाचे दर्शन घेण्याचा लाभ घ्यावा, ही माझी ट्रस्टमार्फत विनंती.